महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरला. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयात आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी कमालीची धावपळ आणि राजकीय खलबतं पाहायला मिळाली. यामुळे निवडणुकीच्या रिंगणात आता खऱ्या अर्थाने कोण कोणासमोर उभा आहे याचे चित्र स्पष्ट झाले असून आजपासूनच खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारळ फुटणार आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसापासून तापलेले होते. नामनिर्देशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने तहसील कार्यालयाच्या परिसरात उमेदवारांची आणि त्यांच्या समर्थकांची मोठी झुंबड उडाली होती. एबी फॉर्म मिळालेले पक्षाचे अधिकृत उमेदवार असोत किंवा बंडखोरी केलेले अपक्ष, प्रत्येकाची मनधरणी करण्याचे प्रयत्न दुपारपर्यंत सुरू होते. आज दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत होती. राजकीय पक्षांनी आपल्या बंडखोर उमेदवारांची समजूत काढण्यात यश मिळवले असले तरी अनेक जागांवर अपक्ष उमेदवारांनी आपले दंड थोपटल्याचे चित्र दिसत आहे. कोण मैदान सोडून गेले आणि कोण मैदानात टिकून राहिले याचा फैसला आज झाल्याने उरलेल्या उमेदवारांनी आता विजयासाठी जीवाचं रान करण्याची तयारी दर्शवलेली आहे. आज उमेदवारी अर्ज माघारीची प्रक्रिया पूर्ण होताच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून उमेदवारांना अधिकृत चिन्हांचे वाटप करण्यात आले. निवडणूक चिन्ह हातात पडताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत आपापल्या उमेदवारांचा जयघोष केला. आपल्या विरोधकाची ताकद आणि राजकीय समीकरणे लक्षात घेऊन आता प्रत्येक उमेदवार गावागावात आणि वाड्या वस्त्यावर पोहोचण्यासाठी सज्ज झाला आहे. दक्षिण सोलापूरमध्ये काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या पक्षाची आणि स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी उमेदवारांकडे आता मोजकेच दिवस शिल्लक आहेत. चिन्हांच्या वाटपानंतर ही निवडणूक आता अधिक रंगतदार होणार असून मतदारांच्या मनाचा कौल कुणाकडे झुकतो हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष बाजी मारेल हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.